नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. दोघांचे प्रेमसंबंध जोडून चारच दिवस झाले. महिलेने भेटण्याची अट घातली. तो तरुण खूपच उत्साही झाला. त्या दिवशी लॉजवर गेले. तरुणाने अनेक वेळा संबंध केले व पुढे जे झालं ते नक्कीच विचित्र व मन हेलावून टाकणारं आहे. ढवलपूर बाजार येथील घटना आहे. वैशाली उरके वय पस्तीस व सचिन गिलोरे वय बावीस. सदरील महिला ही विवाहित असून सचिन या तरुणाशी चारच दिवसापूर्वी त्याची ओळख झाली होती. त्यांनी दुसऱ्यांना नंबर शेअर केला होता व दोन तीन दिवस झाले त्यांचे खूप बोलणे होत होते. दहा फेब्रुवारीला वैशालीने भेटण्याची अट घातली. सचिन हा तयारच होता. त्यांनी एकता चौक येथे असलेल्या स्टार लॉज या ठिकाणी भेटण्याचं ठरवलं. दुपारी दोन तीनचा टाईम होता. त्यांनी तेथेच एक महागडा रूम बुक केला. त्या दोघात खूप वेळा शरीरसंबंध झाले. वाचण्यापोटी सचिनने विचारच केला नाही की आपण जे करत आहोत त्याचा परिणाम आपल्याला भोगावा लागेल. त्यावेळी वैशालीने काही तासात सचिनला सात ते आठ वेळेस संबंध करायला लावले. त्यांची लॉजमध्ये रात्र घालवण्याची तयारी होती. थेट दुसऱ्या दिवशी सकाळी बाहेर पडायचं होतं. पण रात्री अकराची वेळ होती. सचिनला अचानक थकवा व चक्कर जाणवायला लागली. त्याने दुर्लक्ष केलं, परंतु थोड्या वेळाने त्याची प्रकृती जास्तच नाजूक झाली. त्याच्या अंगात जराशी ताकद उरली नाही. हातपाय ढिले पडले. सचिनची अशी अवस्था पाहून वैशाली घाबरली. वैशालीने तेथून पळ काढला. हॉटेल मालकाच्या निदर्शनास आलं. सचिनला उचलून त्यांनी तात्काळ दवाखान्यात घातला. डॉक्टरांनी तपासले असता सचिनला थेट आयसीयूत दाखल केलं. त्याने त्याची प्रकृती चिंताजनक होती. त्याच्या घरच्यांना कळवण्यात आलं. डॉक्टरांनी सांगितलं की त्याचा बीपी खूपच लो झालेला आहे आणि हृदयाचे ठोकेसुद्धा मायनस आहे. पण प्रत्यक्षात झालं तरी काय हे लॉज मालकाशिवाय अद्याप कोणालाही माहीत नव्हतं. सचिनचे वडील रमेश गिलारे यांनी लॉज मालकाविरुद्ध तक्रार दाखल करणारच होते, तर त्याने सचिनचे वडील रमेश यांना हा संपूर्ण प्रकार सांगितला. एक महिला आणि सचिन हे आमच्या हॉटेलमध्ये आले. त्यांनी रूम बुक केला आणि अकराच्या वेळी जेव्हा आम्ही तेथे आलो तेव्हा त्या रूमचा दरवाजा ओपन होता. आम्ही आत पाहिलं असता सचिन हा अशा अवस्थेत होता. ती महिला त्यावेळी होती तिथे, कदाचित ती त्याला अशा अवस्थेत सोडून गेली. हे ऐकल्याने सर्वांना धक्का बसला. त्यानंतर रमेश यांनी वैशाली हिच्यावर गुन्हा दाखल केला. त्या महिलेला अटक करून विचारपूस करण्यात आली. तेव्हा तिनं घडलेला सर्व घटनाक्रम सांगितला. तिने स्पष्ट सांगितलं की सचिन व माझ्यात त्यावेळी सात ते आठ वेळा संबंध झाले. रात्री अकराच्या वेळी सचिनला असा काहीसा त्रास व्हायला लागला. त्याला अशा अवस्थेत पाहून मी खूप घाबरले. त्याला काही झाले तर मी अडकणार या भीतीपोटी मी तेथून पळ काढला. तर अशा प्रकारे या संपूर्ण घटनेला वाव मिळाला.
महिलेने शरीराच्या वासनेपोटी त्याला खोट्या प्रेमात अडकवलं. शरीरसंबंध करण्यासाठी लॉजवर घेऊन गेली. त्याच्याकडून आपली इच्छा पूर्ण केली आणि जेव्हा सचिनवर अशी वेळ आली तर तिथून पळ काढला. खरं तर अनैतिक संबंधातून रोजच्या रोज अशा विचित्र घटना घडत आहेत जे ऐकूनसुद्धा अंगाला काटा येतो. खास करून विवाहबाह्य महिलांचे अनैतिक संबंध खूपच वाढले आहेत. आजकालचे तरुण हे विवाहित महिलाच्या प्रेमसंबंधात अडकत आहेत, त्यांच्यावर आकर्षित होत आहेत आणि त्यातूनच अशा विचित्र घटना घडत आहेत. तर अशा विचित्र घटनेबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.